एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे, पूजाविधी व फलश्रुती जाणून घ्या याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. या कालातील शुभ आशीर्वाद विश्वास असणारे लाखो भाविक स्वामी चरित्रलीन होत असतात. दत्त अवतारी स्वामी समर्थ महाराज असंख्याचे श्रद्धास्थान असणारे असे हे स्वामींची भक्ती करणारे भक्त जेवढे असतील त्याच्यापेक्षाही कमीच. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंपदा, स्तोत्र, श्लोक, मंत्र असूनही भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरुलीलामृत, श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी असे ग्रंथ मानले गेलेले आहेत. त्याचे नित्यनेमाने आपण पारायण केल्यास आपल्याला तात्काळ फळ मिळू शकते असे अनेक अनेक भाविकांची श्रद्धाही आहे. अनेकांचे तसे अनुभव आहेत. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण जर तुमची करण्याची जर इच्छा असेल तर ते कसे करायची, पूजा कशी मांडायची, ते असे केल्याने आपल्याला कोणते फलश्रुती मिळते याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची न चुकता दररोज सेवा करणे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. अनेक दुःख आपल्या स्वामींना सांगतात, अडचणी समस्या सांगतात. यश प्रगती झाली तरी स्वामी चरणी ते अर्पण करत असतात. अशी ही स्वामींची सर्व जे काय आहे ती स्वामींची कृपा आहे अशी त्यांची भावना असते आणि अशी भावना ठेवूनच ते स्वामींची सेवा त्या अविरतपणे सुरू ठेवत असतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून आपण आपले कर्तव्य काम अगदी ते प्रामाणिकपणे अनेक जण करत असतात आणि स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण, काही जण श्री गुरुलीलामृत तसेच श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण यांचे करत असतात. परंतु ज्यांना पहिल्यांदाच हे पारायण करण्याची इच्छा आहे त्यांनी सर्वप्रथम याचे सर्व नियम, पारायणाची योग्य पद्धत, पारायण कसे करायचे, कधी सुरू करायचे, पारायण झाल्यानंतर काय करावे, या सर्व गोष्टींची माहिती मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग या सर्व माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण हे बघूया की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण आपण कसे करायचे याच्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. वास्तविक पाहता स्वामींच्या सेवेसाठी काही वेळ काळ नसतो असे म्हटले जाते. तसेच जर असे असले तरी पण आपण सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ हे पारायण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जाणारे दिवस आहेत. तरी पण आपण दशमी, एकादशी आणि द्वादशी या 3 तिथीला आपण 3 दिवसाचे पारायण केले तरी चालते. ज्यांना शक्य असेल तेही ते एका बैठकीतच संपूर्ण पोथीचं सुद्धा वाचन करत असतात. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार संपूर्ण पोथीचे काही जण 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवस आपली श्रद्धा आणि भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथींची 3, 7, 11 आणि 21 अशी पारायणे करायची असतात. किंवा रोज एक अध्याय जरी वाचला किंवा ऐकला तरीही चालतो. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणचा वेळ आणि योग्य पद्धत कोणती ते आता आपण पाहूया. तर सकाळीच स्नान आपले झाल्यानंतर आपण नित्याची आपले घरपूजा, घरातील आपण देवपूजा करून भोजनापूर्वी आपण पारायण करायचे आहे. तसा वेळ निश्चित आपण करायचे आहे की या वेळेला आपण पारायण करणार आहोत. आपण <clears throat> देवपूजा केल्यानंतर आपण पारायण केलं तरी अतिशय छान. तर पारायण करायच्या वेळेस आपण शुद्ध वस्त्र आपण नेसायचे आहेत, मस्तकी आपण गंध लावायचा आहे. तर आपण पूजा करण्याच्या वेळेला आपण आपल्या कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामी समर्थांचं आपण स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपण घरीदारा वडीलधाऱ्यांना, जे घरातील मोठी माणसे आहेत त्यांना आपण वंदन करून नमस्कार करायचा आहे आणि पारायणाला आपण सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या पोथीत असे सांगितले आहे की जसे आपण अध्याय पाठनास प्रारंभ करतो तत्पूर्वी एक दिवा आपण लावायचा आहे. म्हणजे पारायण चालू करण्याच्या आधी आपण दिवा लावूनच पारायणला आपण सुरुवात करायची आहे. दिवा लावल्यानंतर आपण पोथीला आपण अक्षदा फुले वाहायचे आहेत आणि पोथीला दीप धूप दीप दाखवून आणि मनापासून पोथीला नमस्कार करून आपण पारायणाला सुरुवात करायची आहे. तर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणाचे प्रारंभी आपण त्याला काय करायचं असतं, तर सुरुवात आपण कशी करायची, तर उजव्या तळ हातावर आपण पळीवर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छेसाठी आपण हे पारायण करीत आहोत हे आपण स्वामी समर्थांना सांगून आपण संकल्प करायचा आहे. म्हणजे आपण संकल्प केल्याशिवाय आपण पोथीला सुरुवात करायची नाही. तर आपण पारायण संकल्प करताना आपण आपले नाव, तिथी, ज्या तारखेला तुम्ही आपण पारायण चालू केलेलं आहे तर ती तारीख, वार याचा सर्व उल्लेख करून आपण <clears throat> आपली कोणती इच्छा पूर्ण व्हावी ते सुद्धा आपण स्वामी समर्थांना सांगून आपण पारायणाला सुरुवात करायची आहे.
तसे तो उद्देश सफल आणि जो आपण उद्देशाने आपण पारायण करत आहोत तो उद्देश आपला सफल व्हावा म्हणून आपण श्री स्वामींच्या चरणी आपण प्रार्थना करायची आहे. तर हे झाल्यानंतर पळीभर हातात घेतलेले पाणी आपण तामणा सोडायचे आहे, निर्मल्य आणि हे आपला वाहायचं आहे. तर आपण पारायणाची सुरुवात करताना आपले बटण्याची व्यवस्था आपली कशी असावी ते आता आपण पाहूया. तरी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करताना चौरंगावर आपण उत्तम वस्त्र पहिल्यांदा आपण ठेवायचं आहे. त्यावर आपण श्री स्वामींची तस्वीर किंवा मूर्ती ठेवली तरी चालते. त्यांच्या पुढे आपण सुंदर अशी रांगोळी काढायची आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पारायण चालू करायचे आहे, आपण समय लावायची आहे. परत त्या आपण पोथीला आपण गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून आपण श्रींची आपण पहिल्यांदा पूजा करायची आहे. आसनावर बसून आपण श्री स्वामींचे आपण स्मरण करून आपण पोथीला आणि फोटोला वंदन करून त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे आपण पारायणाचे वाचन करायचे आहे. या समयी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर आहेत हे लक्षात ठेवून आपण हा सर्व भाव हे सर्व आपण मनात स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर बसलेले आहेत असा भाव असावा. आपले मन प्रसन्न असावे व वाचन झाल्यानंतर आपण स्वामींना गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आपण आरती करायची आहे. प्रसाद मनोभावे आपण ग्रहण करायचं आहे. पारायणाची सांगता झाल्यावर म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण यथाशक्ती त्यावेळेस आपण दान करायचं आहे. तर असे हे आपण पारायणाची आपण सुरुवात करायची आहे. तर पारायण करताना आपण कोणते नियम पाळायचे ते आता आपण पाहूया. तर वाचन आपण करताना मन एकाग्र ठेवायचं आहे, इतर विचारांना आपण दूर ठेवायचं आहे. म्हणजे पारायण चालू करताना आपण कुठलेही विचार आपल्या मनात येऊन द्यायचे नाहीत. तर पारायण करताना शब्दांचा उच्चार योग्य रीतीने आपण करायचा आहे. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याविषयी आपण त्याचा विचार करायचा आहे. पारायण करताना भक्तिभावाने आपण वाचन करायचे आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने आपण पारायण करायचं आहे. तर पारायण काळात आपण सदाचाराने राहावे. वादविवाद, भांडण तंटे आपण यावेळेस मुळीच करायचे नाही. तर त्यावेळेस आपण श्रीचे नामस्मरण करायचे आहे. त्यांच्या चरित्राच्या कथाचे आशय लक्षात घेऊन त्यावर आपण चिंतन आणि आत्मपरीक्षण आपण करायचे आहे. वरील सर्व नियम हे सामान्य मार्गदर्शनासाठी आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार त्यात आपण बदलही आपण करू शकतो. तर आपण हे असे पारायण केल्याने आपले मन शांत आणि प्रसन्न एकाग्र होते. आपल्या जे वाईट मनात विचार असतात ते वाईट विचार आपल्यापासून दूर निघून जातात आणि आपल्या मनात सकारात्मकता विचारची सरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी आपल्याला अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास आपल्याला मदत होते. आपल्या जे काही संकट आले आहेत ते नाहीसे होऊन आपल्या अडीअडचणी दूर होतात. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मकता विचारसरणी आपल्या मनात वाढत असते. आपल्या जीवनाकडे आपण सकारात्मक दृष्टीनेच आपण आपल्या जीवनाकडे आपण पाहत असतो. असं हे पारायणाचे महत्त्व आहे. तर असे हे आपण पारायण केल्यामुळे आपल्याला हे असे अनेक फायदे होत असतात. तर असे ह्या सारामृत पारायणाचे पारायण आपण हे मोठ्याने जर आपण करावेच, त्याबरोबर आपण मुलांनी केले तरी चालते. पारायणामुळे मुलांमध्ये सुद्धा अनेक चांगले गुण येत असतात. त्या मुलांमध्ये एकाग्रता, स्मरणशक्ती वाढते, नैतिक मूल्य आपण शिकतो, भाषा आणि शब्दसंग्रह त्यांचा सुधारतो, आत्मविश्वास वाढतो, धार्मिक आणि आध्यात्मिक भावना त्यांच्या मनातही जागृत होतात. असे हे सारामृत पारायणाचे महत्त्व आहे. तर सर्व भावी भक्तांनी आणि लहान मुलांनी सुद्धा या पारायणाचे वाचन पठण केले तरी चालते. असे हे 3 दिवसाचे पारायण आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी हे सारामृत पारायण अवश्य करावे आणि श्री स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.